Kolhapur आतील वृक्षप्रेमी संस्थेमार्फत झाडांचं संगोपन आणि रक्षण करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. पर्यावरणाचा समतोल राखायचा असेल तर निसर्ग जपला पाहिजे, झाडं लावली पाहिजेत, वाढवली पाहिजेत. यासाठी वृक्षप्रेमी संस्थेचे अमोल बुड्ढे आणि त्यांचे सर्व सहकारी तन मन धन अर्पण करून काम करत आहेत. त्यांच्या या कामाला महापालिका आणि जागरूक नागरिकांनी पाठबळ देण्याची गरज आहे. अमोल बुड्ढे आणि त्यांच्या सहकार्यांनी वृक्षप्रेमी संस्थेमार्फत पर्यावरण रक्षण आणि संवर्धनासाठी कृतिशील उपक्रम आखले आहेत. गेली काही वर्ष सातत्यानं झाडांचं संगोपन आणि रक्षण करण्यासाठी वृक्षप्रेमी संस्थेचे सदस्य मनापासून काम करतायत. प्लास्टिकच्या रिकाम्या बाटल्या आणि स्मशानभूमीतील तिरडीच्या काठ्यांचा कल्पकतेनं वापर करून नुकतीच ट्रीगार्ड निर्मिती कार्यशाळा पार पडली. हल्ली मिनरल वॉटरच्या रिकाम्या बाटल्यांचा कचरा ही एक डोकेदुखी बनली आहे. अशा बॉटल्समुळं गटारी आणि नाले तुंबतात, तर स्मशानभूमीतील तिरडीसाठी वापरलेल्या काठ्या पडून असतात. वृक्षप्रेमी संस्थेनं त्याचा पुनर्वापर करत ट्री गार्ड बनवले आहेत. कसबा बावड्यातील 100 फुटी रोड इथं वड, करंज, बेल, भोकर, तिकोमा अशा झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं आणि त्या झाडांना प्लास्टिकच्या रिकाम्या बॉटल आणि तिरडीच्या काठ्यांपासून बनवलेल्या ट्री गार्डचं संरक्षण देण्यात आलं. त्यातून वृक्षप्रेमी संस्थेनं एक नवा सकारात्मक विचार दिलाय. दरम्यान गेल्या 2 आठवड्यात वादळी वारा आणि पावसामुळं अनेक झाडं उन्मळून पडत आहेत. काही दिवसांपूर्वी Kolhapur आतील शाहू मैदान शेजारी असंच एक 20 फूट उंचीचं वडाचं झाड कोसळलं. वृक्षप्रेमी संस्थेच्या कार्यकर्त्यांनी तातडीनं धाव घेऊन त्या वडाच्या झाडाचं पुनर्रोपण केलं. हुतात्मा उद्यानातील महादेव श्रीकृष्ण मंदिराजवळ हे झाड पुन्हा नव्यानं लावण्यात आलं. शिवाय हे झाड व्यवस्थित वाढावं यासाठी झाडाच्या मुळाशी काही होमिओपॅथिक औषधं तसंच बुरशीनाशक अशा हळदीचा उपयोग करण्यात आला. त्यासाठी वृक्षप्रेमी ऑर्गनायझेशनला जय शिवराय मित्र मंडळ, हुतात्मा पार्क प्रेमी नागरिक आणि स्थानिक नागरिकांनी सहकार्य केलं. एकीकडं शहरात कुठंही झाड कोसळलं की महापालिका त्या झाडाची कटाई करते. वास्तविक महापालिकेनं जर ठरवलं तर अशा कोसळलेल्या झाडांचं पुनर्रोपण करणं महापालिकेला अवघड नाही, पण कोसळलेली झाडं तोडण्यातच महापालिका धन्यता मानतीये. पुनर्रोपणाच्या या मोहिमेमध्ये अमोल बुड्ढे, महादेव मोरे, विद्या पाथरे, मनीषा शिरोलीकर, पांडुरंग पाटील, निलेश देसाई, सचिन पवार, साजिद शेख, नंदकिशोर देशपांडे, संदीप देसाई, अनिल धस, तुषार बांदेकर, अरुण पोद्दार, श्रीकांत दळवी, राजेश शिंदे यांनी सहभाग घेतला.